Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
एवढीच अपेक्षा आहे जनतेला की न्याय मंदिरात न्याय मिळेल. मग आता टप्पे टप्पे माणूस म्हणतो भरून. आता माझ्याजवळ काही नाही भरा, तुम्हाला खरं सांगतो, माझ्याकडे एक गुंठा आहे आता तेवढा घरात आहे, ते मी देऊ शकत नाही कारण माझा त्याच्यात दोष नाही. तरी मी छत्रपतींच्या नावासाठी त्या इतिहासासाठी मी ते घर लिहून देतो. त्या नाटकावाल्याला म्हणा जा घेऊन मी काय राहायला. मी तळतळीत सांगतोय, त्याच्यात माझा काही संबंध नाही. म्हणजे पैशात पैशात म्हणतो आम्ही इकडे भरलेत आमचे, तरी बी मी कुठंच गुताना म्हणून ह्या देवेंद्र फडणवीसने अशी शाळा केली की मला त्याच्यात अटक करायचा. यासाठी तर मी गुतत नाही. त्यांचा आता तो लाड ते बोका पांढरा विषय तेव्हा आता म्हणला मी आमदारकीचा राजीनामा देतो, जरांगे पाटला म्हणा तिथं जा. अरे मी आमदारक्या भीमदारक्याला ओळ फेकून देतो बस. पैशा पिशाला माझ्यासाठी आमदारकी मंत्री मा समाज आहे मराठा समाज. तुला जात म्हणजे नाही कळायची. आम्हाला तुमच्या फक्त चेक करावं लागते, तुम्ही मराठ्याचे चेक का? हा, कारण जातीतून थोडा फायदा माणसाचा रंग वळीतो. मला नाही पाहिजे पद पैसे, हे मला मॅनेज करायला पाहिजे. मग काय करायचं आता, मी फसवणूक केली म्हणून मला त्या गुन्ह्यात गुतायचं, माझा काही संबंधच नाही. मला त्यात गुतायचं, जेलला टाकायचं. यासाठी मी गुतत नाही, केशेत गुतत नाही, मी ऐकत नाही, मी निष्ठा सोडत नाही मराठा समाजावरती. समाजाला मायबाप मानलं, समाजाला मोठं करायला लागलं आणि मी तुमच्या लेकराला मोठं करायसाठी दुश्मनी अंगावर घेतलं. तुमचे समाजाचे माझ्या करोडो मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावं म्हणून मी दुश्मनी अंगावर घेतलं. आणि त्यांनी ठरवलं मला त्यात टाकून द्यायचं, टाकून बी द्यायचं आणि आज जेलमध्ये लोक असतात त्यांच्या हाताने मारून बी टाकायचं. तुम्हाला एकच सांगतो मी, भाजपचं एकही सीट तुम्ही जिवंत आहे तोवर नाही आलं पाहिजे. मला जर जेलला टाकलं, मला जर यांनी जेलमध्ये टाकलं ना तर तुम्ही जिवंत आहेत तोपर्यंत मी तर मरू दे रे, मी तुम्हाला एक केलं आणि शांत साथ जगा, एकमेकाला साथ द्या, जातीच्या मदतीला जा जा बघायची भूमिका घेत जाऊ नका. हा, कोणाचा बी काय चापट खायचं संबंध नाही, कोणाला पाय लावायचं नाही, पाय पडायचं नाही. पन्नास वाऱ्याच्या आष्टीत पाठवतात त्या शिरूरचं सांगतात एक लाख ऐंशी हजार मराठा निघाला तिथं. काय ताकदवान मराठा आहे. असं मर्दासाठी जरा बाहेर येत जा ना, कुणी अन्याय केल्यावर. हा, खाली माना घालून जगाता काय जगात आहे? जशाच तसं आपण कोणाच्या वाटा जायचं नाही. काय संबंध कोणी वाटा गेल्यावर रे? कशा जन्म घेतला तुम्ही क्षत्रिय मराठ्याच्या कुळात?
आपण कोणाच्या बळच वाटत चाललो का? जाणार असले तर उगा बघायचे भूमिका घेतात, कोणाला काही बोलायला लागलं मदतीला सुद्धा मी म्हणतो तुम्हाला दानकी घेऊन जा, इथून पुढं सावध राहा. आणि काय करायचं नाही देवेंद्र फडणवीसला होतो द्या, कारण कोर्ट त्याच्या हातात आहे, मंत्रालय त्याच्या हातात आहे, गृहमंत्री म्हणजे ते म्हणजे पोलीस त्याच्या हातात, काय करायचं करून द्या. मी व्यात नाही जेलला जायचं, तू न्या जा बरं म्हणा जेलला, मग तो सांगतो कसा कसा असते, तू न्या जा बरं. बरं, सांस्कृतिक विभाग कोणाकडे? त्याच्याकडे. हे सांस्कृतिक कार्यक्रम होता महानाट्य, काय अडचण आहे मग सांस्कृतिक मंत्रालयात भरायला? ते कोणातरी कार्यक्रम होता मध्ये पुण्याला का मुंबईला धर्माधिकाऱ्यांचा कोणत्या अमित शहा आले होते, हजारो करोडो रुपये घातले, आमच्या बापाचे पैसे होते सांस्कृतिकच्या नावाखाली. तमाशाला सुद्धा घातले सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून, तमाशात सुद्धा देता येते. मग ते महानाट्य होतं, शंभूराजे महानाट्य. हा तो टाका टाकायचा भरून का मारायला लागले का सांस्कृतिक मंत्रालय देवेंद्र फडणवीस आणि जेलला टाकायला निघाला मला. हा? छत्रपती चालते तुम्हाला, समुद्रात छत्रपतीचं स्मारक व्हावं, आमचं सरकार यावं, तुमचा बाप बी येतो देव मुंबईचा, तुम्ही बापच मानलंय त्यांना, ते येत मग ते चालतं आहे का नाही? मग ते जमतं. मग छत्रपतींचा आशीर्वाद, चलो मोदी का सरकार का सरकार का पीछे हटके चलो.